जिंती, जिल्हा सातारा येथे बायोसीड सत्त्याण्णव ब्याण्णव मका पीक प्रात्यक्षिक मोठ्या उत्साहात संपन्न झाले. यावेळी उपस्थित शेतकऱ्यांना बायोसीड सत्त्याण्णव ब्याण्णव मका प्लॉट विषयी टेरिटरी बिझनेस मॅनेजर सेल्स माननीय श्री अमोल थिटे साहेब आणि माननीय श्री प- प्रवीण खताळ, बिझनेस डेव्हलपमेंट ऑफिसर यांनी माहिती दिली. त्यांनी सांगितले की सत्त्याण्णव ब्याण्णव मध्ये आकर्षक नारंगी रंगाचे वजनदार दाणे, जास्त मुळांचा जारवा, एक समान आकाराचे टोकापर्यंत भरलेले लांब व मोठे कणीस, कापणीपर्यंत हिरवागार व उत्तम चारा असल्याचे सांगितले. सर्व शेतकरी बंधूंना त्यांनी विनंती केली की श्रीराम बायोसीड जेनेटिक्स या कंपनीचा क्रांतिकारक वाण बायोसीड सत्त्याण्णव ब्याण्णव आपल्या शेतामध्ये प्रत्यक्ष करावा आणि भरघोस भरघोस उत्पन्न घ्यावं, असे आवाहन यावेळी शेतकऱ्यांना करण्यात आले.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी अमोल थिटे, टेरिटरी सेल्स मॅनेजर, इंदापूर. आज आपण अ, पीक प्रात्यक्षिक बायोसीडचा जो क्रांतिकारक वाण आहे सत्त्याण्णव ब्याण्णव, त्याच्यासाठी उपस्थित आहेत. तर शेतकऱ्यांनी आपल्या पिकामध्ये उत्पन्न कसं जास्त घ्यायला पाहिजे, कोणत्या वाणाचं उत्पन्न जास्त घ्यायला पाहिजे, हे आपण पाहणार आहे. मार्केटमध्ये अनेक कंपन्याचा मका येतो, पण त्याच्यापेक्षा बेटर आपलं काय आहे, उत्पादन क्षमता काय ह्याची जास्त आहे, तर मी सर्व शेतकरी बंधूंना सांगणार आहे. तर तर अ, शेतकरी बंधूंनी जर दोन्ही झाडातलं अंतर जर दहा इंच घेतलं, दोन्ही झाडातलं अंतर दहा इंच, साधारणतः दोन वीत, आणि दोन्ही धाब्यातलं अंतर दोन फूट असेल तर शेतकऱ्यांना अपेक्षित उत्पन्न येणार आहे. जर ही ही ट्रीटमेंट शेतकऱ्यांनी वापरली तर आ- तर हे ह्या कणसाची साईज तुम्हाला जरूर भेटणार आहे. तर हे आपण पाहू शकता, हे बायोसीडचं सत्त्याण्णव ब्याण्णव हे वाण आहे. तर ह्याचा कलर आहे, हा पूर्ण मॅच्युअर झालेला प्लॉट नाही, साधारणतः पंच्याऐंशी ते नव्वद दिवसाचा हा प्लॉट आहे, पूर्ण मॅच्युअर स्टेजचा प्लॉट नाही, तरी टोकापर्यंत भरलेले ह्याचे कणीस आहे. याचा कलर आहे तो आकर्षक नारंगी रंगाचा याचा कलर आहे. तर सर्व शेतकरी बघू शकता की पूर्ण भरगच्च ब- कणीस आहे. तर ह्याच्या एका लाईनमध्ये साधारणतः एका लाईनमध्ये पंचेचाळीस ते पन्नास बिया, आणि जर आपण हे कणीस मोडलं तर नंबर ऑफ लाईन जे आपण म्हणतो, तर एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा आणि एक अठरा, एकोणवीस, वीस, वीस लाईन याच्या टोटल कणसामध्ये भरलेले आहेत. आणि एका कणसाचं वजन साधारणतः चारशे ते साडेचारशे ग्रॅम पर्यंत आहे. तर सर्व शेतकऱ्यांना एकच विनंती आहे की बायोसीडचा सत्त्याण्णव ब्याण्णवचं योग्य स्पेसिंग जर तुम्ही ठेवलं तर त्याचं भरघोसचं असं उत्पन्न घेता येतं. त्याच्याबरोबर हा पूर्ण मका आहे तो हार्वेस्टिंगला आलेला आहे. जर ह्याची कणसं आपण पाडली म्हणजे आपण याची मोडणी केली तर हे हा मक्याचा आपल्याला साधारणतः पंचवीस ते सत्तावीस टन मुरघास सुद्धा करता येतो. आणि हाय यील्डिंग कॅपॅसिटी जर बायोसीड सत्त्याण्णव ब्याण्णवची पाहिली तर पन्नास ते पंचावन्न क्विंटल तुम्ही जर खत व्यवस्थापन बरोबर केलं तर शंभर टक्केच येणार आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी प्रतीक चंद्रकांत रणवरे, राहणार जिंती. आज आम्ही कुमार भांडवलकर यांच्या प्लॉटवरती बायोसीड सत्त्याण्णव ब्याण्णव ही मका पाहण्यासाठी आलेलो आहोत. तर या अ, प्लॉटवरती पंचक्रोशीतले, जिंतीतले, पंचक्रोशीतले शेतकरी उपस्थित आहेत, दूध उत्पादक शेतकरी उपस्थित आहेत. तर या सत्त्याण्णव ब्याण्णव ही व्हरायटी खूप सुंदर आणि भरघोस उत्पादन देणारी आहे. या शिवारात तीन चार प्रकारच्या मकेचे अ, वाण घेतलेलं आहे. त्याच्यात सगळ्यात सुंदर ही सत्त्याण्णव ब्याण्णव ही व्हरायटी आहे. याचे कणीस जर आपण पाहिले तर खूप अ, लांब आणि दाणे भरगच्च आहेत. अदर व्हरायटीचे कणीस छोटे आणि दाणे कमी आहेत. तर ही व्हरायटी दूध उत्पादक तसेच अ, उत्पन्न घेण्या बाकीच्या शेतकऱ्यांना उत्पन्न घेण्यासाठी अ, चांगली आणि उत्तम आहे. याचे एकरी उत्पन्न हे पस्तीस ते चाळीस क्विंटल आणि मुरघासासाठी ह्याचे उत्पन्न प पंचवीस ते सत्तावीस टन आहे. तर शेतकऱ्यांना एकच माझं अ, म्हणणं आहे की ही उत्पन्न अ, ही मका आपण सर्वांनी घ्यावी आणि अ, भरघोस उत्पादन घेऊन आपली बी आर्थिक स्थिती सुधारावी.
नमस्ते सर्व शेतकरी बांधवांना, माझा <clears throat> सर्वांचं स्वागत आहे. मी श्री कुमार गणपत भांडवलकर, अ, राहणार जिंती आणि माझे अ, श्री समर्थ कृपा कृषी सेवा केंद्र हे अ, शेतीचं दुकान आहे. तरी मी अ, श्रीराम बायोसीड सत्त्याण्णव ब्याण्णव हा मकेचा वाण माझ्या शेतामध्ये स्वतः घेतलेला आहे. ते अतिशय सुंदर आहे आणि अ, हा वाण आता माझा अ, नव्वद दिवसात झालेला आहे. तर कणीस भरपूर मोठे आहे आणि अ, अ, कणसाची लांबी भरपूर आहे आणि शेंड्यापर्यंत क- दाणे भरलेले आहेत. तर हा वाण अतिशय सुंदर आहे. माझं सर्वांना शेतकरी बंधूंना आव्हान आहे की आपण सगळ्यांनी पहा आणि अ, ह्या मकेचा आणि शेजारच्या मकेचा ह्या दोन्हीमध्ये अ, काय फरक आहे ते तुम्हाला दिसतच आहे. तरी ह्याचे उच उच्च उत्पादन देण्याची क्षमता, नारंगी रंगाचे आकर्षक दाणे, अधिक बाजारभाव, कापणीपर्यंत हिरवागार हिरवागार चारा, उच्च व्यवस्थापन आणि जास्त उत्पन्न असे ह्या अ, महत्त्वाच्या गोष्टी आहेत. तरी सर्व शेतकरी बांधवांना माझं एकच आव्हान आहे की श्रीराम बायोसीड सत्त्याण्णव ब्याण्णव ही मका जरूर तुम्ही करा आणि भरघोस उत्पन्न घेऊन स्वतःचा फायदा करून घ्या.
माझं नाव अ, योगेश शिवाजीराव वाघमारे. मी आज या ठिकाणी कुमार भांडवलकर यांच्या शेतामध्ये श्रीराम बायोसीडचं सत्त्याण्णव ब्याण्णव हे प्रात्यक्षिक अ, मक्याचे जे केलेले पिकाचं प्रात्यक्षिक पाहण्यासाठी इथे सर्व गावातील पंच कृषीतील आमच्या सर्व मंडळी, शेतकरी बांधव इथे उपस्थित आहेत. आज अ, या ठिकाणी इथं आल्यानंतर मकेचं बघितल्यानंतर प्लॉट एकदम सुंदर आहे. एक टेबल प्लांट आहे, टेबल प्लॉट आहे आणि मकेचा बी हा, कणसाचं बा जाडी ही बघितली तर भरपूर प्रमाणात आहे. आ, उच्च प्रतीचं असे दाणे भरलेले आहेत. नारंगी रंगाचे दाणे खूप झालेले आहेत. जास्त प्रमाणात अ, मक्याची जाडी व मक्याच्या दाण्याचं प्रमाण जास्त आहे. असं करून प्लॉट हा चांगलाच आहे. कंपनीचं बायोसीड सत्त्याण्णव ब्याण्णव ही हायब्रिड मका असून अ, एकदम सुंदर असं बियाणं आहे. शेतकरी बांधवांना मी एवढं सांगू इच्छितो की सर्वांना जर उत्पन्नच आपल्याला घ्यायचं असलं तर अ, उत्पन्न घेण्यासारखी का- मका आहे. सर्वांनी हे उत्पन्न घ्या. प्रात्यक्षिक पाच चांगल्या प्रकारचं आहे.